तालुक्यातील धोंडवीरनगर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा माजी सरपंच व विघ्नहर्ता पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन भाऊसाहेब आनंद पवार यांनी आपल्या 46व्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्चाला फाटा देत सामाजिक बांधिलकी जपत तालुक्यातील श्री समर्थ सावली बालसंस्कार केंद्रातील अनाथ बालकांना शैक्षणिक साहित्य सोबत मिठाई वाटप करत आपला वाढदिवस त्यांच्यासोबत उत्साहात साजरा केला. सामाजिक आणि राजकीय जीवनात वावरत असताना आयुष्यातील महत्त्वाचे क्षण हे देखील आपण सामाजिक भान जपत साजरे करायला हवा, या एकमेव उद्देशातून त्यांनी त्यांचा वाढदिवस पत्नी मनीषा पवार यांच्यासोबत सपत्नीक ठाणगाव येथील राजकारणातील व सहकारातील पित्र जयराम शिंदे यांनी वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ एक अतिशय सुंदर संकल्पनेतून समर्थ सावली बालसंस्कार केंद्र सुरू केले आहे. येथे अनाथ मुलांच्या संगोपनाची व शिक्षणाची जबाबदारी स्वीकारत अशा मुलांना मायेचा ओलावा, आधार देण्याचे काम केले जाते. त्यांच्या या चांगल्या कार्यात आपणही खारीचा वाटा उचलावा या उद्देशाने त्यांनी प्रथमच या संस्थेला भेट देत तेथील मुलांशी संवाद साधला आणि त्यांना शालेय उपयोगी वस्तू भेट देत सर्व मुलांसमवेत केकचा आस्वाद घेत वाढदिवस साजरा केला. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाबाबत विघ्नहर्ता पतसंस्थेचे संचालक मंडळ आणि समता परिषदेचे सर्व पदाधिकारी त्यांच्याप्रमाणे सिन्नरसह मनेगाव, धोंडवीरनगर, पाटोळे, लोणारवाडी, भाटवाडी या पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी विघ्नहर्ता पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर VN Atre, doctor Loharkar, व्यवस्थापकीय मॅनेजर शेजवळ कोठुरकर मॅडम, विनोदी अत्रे, सचिन पवार, बालाजी फाउंडेशनचे संस्थापक कैलास मुदलियार, राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, प्रमोद सांगळे, वाळीबा बुरकुले, ज्येष्ठ नागरिक तंबकराव सोनवणे, योगेश माळी, कैलास झगडे आदींसह मित्रपरिवाराने भाऊसाहेब पवार यांना शुभेच्छा दिल्या. SCNnews साठी सुरेश कपिल.
वयाची 45 वर्ष पूर्ण करून 46व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आजचा हा 46वा वाढदिवस आमचे सहकारी मित्र जयराम भाऊ शिंदे यांच्या कल्पनेतून त्यांना जी सुचलेली आणि त्यांनी प्रत्यक्षात राबवलेली समर्थ सावली आणि या समर्थ सावलीमध्ये ज्यावेळेस ही अनाथ बालकं बघितली आणि बऱ्याच वेळेस विचार वाटत होता की भाऊंकडे जाऊन आपण त्या वास्तूला भेट द्यावी, तिथल्या निरीक्षण करावं. परंतु आज योगायोगाने वाढदिवसाच्या निमित्ताने मला ठाणगावला येऊन जयराम भाऊंना भेटता आलं आणि त्यांनी त्यांच्या कल्पनेतून सुरू केलेला हा सगळा प्रकल्प ज्यावेळेस बघितला त्यावेळेस खरोखरच मनोमन खूप धन्य वाटलं. ईश्वराकडे किंवा भगवान प्रभूंकडे एकच प्रार्थना करेल की आमच्या मित्राला तू या सगळ्या गोष्टीमध्ये खूप उदंड असं आयुष्य दे आणि त्याच्या हातून ही संकल्पना करत असताना आमच्या इतर मित्रांनासुद्धा अशी प्रेरक शक्ती दे की ते सगळेजण येऊन त्यांना अशी छोटीशी का होईना फुल न फुलाची पाकळी म्हणून मदत करतील आणि ही संस्था जयराम भाऊंना वाढवण्यास मदत करतील. खऱ्या अर्थाने मी काय बोलावं की एखादा जो युवक असतो, स्वामी विवेकानंद त्यावेळेस म्हणाले होते की 100 नचिकेता, म्हणजे तुम्ही 100 युवक मला असे द्या की मी हे पूर्ण राष्ट्र बदलून दाखवेल. आणि मला तरी असं वाटतं की स्वामी विवेकानंदांच्या ज्या त्यावेळेस त्यांनी केलेला विचार आणि त्यातून त्यांना मिळालेला हा एक नचिकेत म्हणजे एक युवक हा अशा पद्धतीने घडतोय आणि ठाणगावसारख्या ग्रामीण भागामध्ये त्याने या सगळ्या गोष्टी सुरू केल्या, त्याबद्दल त्यांनासुद्धा माझ्या पवार परिवाराकडून खूप खूप असे धन्यवाद आणि त्यांच्या या सगळ्या कार्यास खूप प्रगती मिळो, त्यांना खूप भगवान प्रभू त्यांना खूप असं बळ देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आमचे मित्र सन्माननीय भाऊसाहेबजी पवार, एक सामाजिक कार्यकर्ते, यांचा आज वाढदिवस आणि आनंद वाटतो की त्यांनी समर्थ सावलीमध्ये येऊन या निराधार मुलांसोबत आपला वाढदिवस साजरा केला. त्यांनी या मुलांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्य तसंच इथं उपयोगी पडणारं काही साहित्य त्यांनी भेट दिले, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी हे ज्यावेळेस हा प्रोजेक्ट सुरू केला त्यावेळेस आपलं स्वप्न फक्त 10 मुलांचं होतं, कारण की माझी कदाचित ती क्षमता तेवढीच असेल, 10 मुलंच आपण इथं सांभाळू शकतो. परंतु भाऊसाहेब भाऊ तुमच्यासारखे सामाजिक चळवळीतले जे काही तरुण आहेत, युवक आहेत, जे समाजासाठी काहीतरी देऊ लागतं हे त्यांना ज्ञात आहे, तर असे सर्व सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक विचारांचे युवक कुटुंब या ठिकाणी येतात आणि ते मदत करताय. मग त्याच बेसिसवरती आपण 10च्या पलीकडे जाऊन 21पर्यंत ही आकडा पोहोचला. मी पुनश्च एकदा भाऊसाहेब भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी या ठिकाणी मदत केली त्याबद्दलही समर्थ सावली परिवाराच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो.